भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे वर्धा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता त्यांनी अठरा सप्टेंबरला दुपारी चार वाजता पत्रकारांशी संवाद साधला त्यावेळी वर्धेचे माजी खासदार रामदास तडस आमदार डॉ पंकज भोयर भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील गफाट प्रदेश सचिव सरिता काकरे आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुधीर दिवे उपस्थित होते भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या जाहीरनाम्यांमध्ये म्हटले होते वन नेशन वन इलेक्शन करू त्याला केंद्रीय महामंडळांची ठराव असून सुद्धा लवकरात लवकर राज्यसभा आणि लोकसभेमध्ये चर्चा होईल विवो महाविकास आघाडीमध्ये घुस आहे राहुल गांधी वरती जे काही वक्तव्य होत आहे त्याचे मी समर्थक करत नसल्याने यावेळी माध्यमांना सांगितले पण राहुल गांधींनी सुद्धा तोंड सांभाळून बोललं पाहिजे असे म्हटले भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावन कुळे यांनी माध्यम प्रतिनिधींना सांगितले दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता जाहीरनामा दिला होता त्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन हा एक अत्यंत महत्त्वाचा जाहीरनाम्यामध्ये समावेश होता आणि या शंभर दिवसामध्ये पहिल्या शंभर दिवसाच्या कार्यकाळामध्ये मोदीजींनी आपल्या देशाला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं आणि आज वन नेशन वन इलेक्शनचा मंत्रिमंडळाचा केंद्रीय मंत्रिमंडळाचा ठराव था, झाला लवकरच राज्यसभा लोकसभेमध्ये यावर चर्चा होऊन मला असं वाटतं या रा देशामध्ये अनेक वर्षापासून एकोणीसशे बावन्न सत्तावन्न याचे अनेक रेफरन्सेस आहेत अनेक वर्षानंतर आज ज्या देशामध्ये ऐतिहासिक निर्णय झाला आणि हा ऐतिहासिक निर्णय देशाला स्टेबल करणे सरकार मोठ्या प्रमाणावर एका वेळी येणे आणि दोन्ही सरकार केंद्र सरकार राज्य सरकार एका वेळी आले तर या दोन्ही सरकारमधला जो विकासाचा जो एक अजेंडा असतो तो, तो अजेंडा सुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल दोन्ही सरकार कुठल्याही पक्षाची असो दोन्ही सरकार एका वेळा जेव्हा अस्तित्वात येतील तेव्हा एक निश्चितपणे या देशाच्या विकासाला मोठा आधार मिळणार आहे आणि सोबतच जो मोठा खर्च इलेक्शनमध्ये येतो जो डबल डबल इलेक्शनमध्ये खर्च येतो प्रशासनाची मोठ्या प्रमाणावर आचारसंहिता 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 आणि त्यातून जो प्रशासनाचा काळ जातो जनतेचा काळ वाया जातो काळ वाचणार आहे मोठा काळ वाचणार काल, काल गोष्ट केला की मुख्यमंत्री जे आहेत मी देखील मुख्यमंत्री पदाचा दावा केला होता अजित पाट जयंत पाटलांना असं पत्र देखील केलं होतं मला माहित नाही झिरवळ काय बोलले पण या राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाला खूस आहे शरद पवार साहेबांना सुप्रिया त्यांना मुख्यमंत्री करण्याचा त्यांनी चंगत बांधला आहे उद्धव ठाकरे कठोर फिरतायत मला मुख्यमंत्री करा मला मुख्यमंत्री करा काँग्रेसकडे कर जात आहे शरद तिकडे जात आहे तिकडे काँग्रेसमध्ये नाना पटोले सारखे अजून दहा नेते तयार झाले आहेत त्यांच्याकडे मुख्यमंत्री चढावळ आहे आमच्याकडे फक्त डबल इंजिन सरकार आलं पाहिजे केंद्रातलं दोन हजार एकोणतीसचं मोदीचं सरकार पर्यंत आणि राज्यातलं सरकार जर एका विचाराचं आलं आणि हे दोन्ही सरकार जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला एक मोठा फायदा होऊ शकतं म्हणून डबल इंजिन सरकार या महाराष्ट्राला पाहिजे कारण दिल्लीमध्ये मोदीजी दोन हजार एकोणतीस पर्यंत आता आहे त्यांचा सरकारचा पुरेपूर -फुर फायदा या महाराष्ट्राला झाला पाहिजे जर महाविकास आघाडीला चुकून मत दिलं आणि सरकार जर चुकीचं आलं तर त्या पद्धतीनं जसं उद्धव ठाकरेंनी पंधरा योजना बंद केल्या होत्या त्यांच्या काळात म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा बंद केली होती पुन्हा या महाराष्ट्रामध्ये जर चुकीचं सरकार आलं तर मोदी सरकारच्या केंद्र सरकारचा कोणताही सपोर्ट या महाराष्ट्राला ते घेणार नाही मोदीजीने किती म्हटलं हे गे हे लोक घेणार नाही कारण मोदींचं नाव होईल म्हणून हे लोक त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोक लोक योजना डिनाय करतील योजना येऊ देणार नाही आणि म्हणून मला असं वाटतं डबल इंजिन सरकार आमची प्रायोरिटी आहे मुख्यमंत्री पद हे महाविकास आघाडीची प्रायोरिटी आहे काल संजय गायकवाड यांनी वक्तव्य केलं होतं की राहुल गांधी यांची जीपवी आज अनिल गोंडे यांनी वक्तव्य केलं की राहुल गांधी दोघांवर गुन्हे दाखल झालेले काय सांगाल असे वक्तव्य मी कालही सांगितलं सकाळी सांगितलं आताही सांगतोय अशा बोलण्याचं समर्थन होऊ शकत नाही असं बोलणंही योग्य नाही कुठल्याही व्यक्तीने असं बोलू नये पण राहुल गांधींनी सुद्धा तोंड सांभाळून बोललं पाहिजे राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं ओबीसी एस सी एस टीचं आरक्षण आम्ही काढून टाकू क्लिअर आहे त्यांच्या बोलण्यामध्ये तर आता बघा हे लोक आत्ता मोदीजींच्या विरुद्ध प्रचार करत सुटले होते की मोदीजी संविधान बदलणार मोदीजीने कधीच संविधान बदलण्याची के भाषा केली नाही दहा वर्ष मोदी जे होते कधी संविधान बदललं नाही आताही कधी संविधान बदलणार नाही आहे तो बदलूच शकत नाही पण खोटाडे पण एवढा केला की जनतेला कन्फ्युज केलं आता स्वतः राहुल गांधींनी कोटातलं उठावर आणलं की आम्ही संविधान आम्ही आरक्षण बदलणार आहे आम्हाला आरक्षण नको आहे हेच नेहरूजींनी म्हटलं होतं हेच नेहरूजींनी म्हटलं होतं की आरक्षण विकासाला बाधा आहे हेच राजीव गांधींनी म्हटलं होतं आरक्षण हे बुद्धीहीन लोकांना द्यावं लागतं हेच आता राहुल गांधी बोलले की आम्ही आरक्षण थांबवणार आहे त्यामुळं तीन पिढ्याची भाषा गांधी परिवाराची आरक्षण थांबवण्याची आहे राहुल गांधीने सुद्धा विचार करून बोललं पाहिजे आम्ही महाराष्ट्रात राहुल गांधी आल्यावर त्यांच्या स्टेजवर त्यांच्या सभेत जाऊन आमचा ओबीसी समाज आमचा एस समाज आमचा एस टी समाज हा विचारणार आहे की महाराष्ट्रात पाय ठेवण्यापूर्वी तुम्ही याचं उत्तर द्या की तुम्हाला आरक्षण का नको आहे तुम्ही का आरक्षण विरोधी आहे याचा जाब आम्ही विचारणार आहे का नाही मला असं वाटतं सरकारनी एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी त्यांना काय आश्वासन दिलं आहे पण आमचं स्पष्ट म्हणणं आहे ओबीसीचं कुठलंही आरक्षण न काढता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे त्याकरता काय चर्चा त्या केल्या पाहिजे मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता भाजपाची भूमिका क्लिअर आहे देवेंद्र फडणवीसांनी ते आरक्षण दिलंही होतं पण मधल्या काळात महाविकास आघाडीच्या नाकर्तेपणामुळे ते गेलं उद्धव ठाकरे मुळे ते आरक्षण गेलं गेलं आता माननीय एकनाथ शिंदेजींनी जरांगीजीला काहीतरी शब्द दिला आहे एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आम्ही मागितली आहे देवडे पुलगाव आम्ही त्यांचे पॅरामीटर आम्ही सांगितले देवडे पुलगावला आम्ही का जिंकू शकतो शिंदे साहेबांनी सांगितलंय आमचा वाद नाही कोणती सीट कुणाला आम्ही आता जिंकण्याकरता लढतो आहे आणि शंभर टक्के आमच्या एक एक सीटला निर्णय आम्ही मेरिटवर करू हा फार आग्रह असणार आहे कुणाचा कोणती सीट कुणाला मिळावी पण जिंकण्याचा मात्र आग्रह असणारा मला वाटतं सत्तरऐंशी टक्के आमचे निर्णय झाले आहेत आमचे लवकरच निर्णय होतील काही फार वाद नाही राहिले उमेदवार बदला पार्लमेंटरी बोर्ड वगैरे बसून निर्णय होईल काही जागावर मात्र सिटिंग गेटिंग वगैरे जो बोलताय त्यामध्ये जर आम्ही जिंकत नसू तर आम्ही मोठं मन करू ते जिंकत नसेल ते मोठं मन करतील पण ज्या ठिकाणी आम्ही जिंकतोय त्या ठिकाणी तिघे बसून हे कशी आहे ही कशी आहे ही कशी जिंकतोय प्रतिनिधी निलेश पिंजारकर स्टार महाराष्ट्र न्यूज वरधा